Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला डाबकी रोड पॉस्को प्रकरणातील नराधमाला इंदोरमधून घेतले ताब्यात; पोलीस अधीक्षक अर्जित चांडक यांनी दिली महत्त्वपूर्ण माहिती.
6 सप्टेंबर रोजी अकोला शहरात डाबकी रोड पोलीस स्टेशन अंतर्गत एक ठिकाणी एक परिवार, एक कुटुंब गणेश विसर्जनला गेला होता. त्यावेळेस एक 16 वर्षाची अल्पवयीन मुलगी होती, त्यांच्या घरीच राहत होती. तर त्यावेळेस एक माणूसनी, म्हणजे तिची तोच एरियामध्ये राहतात तो माणूस, तर तिथे त्यांनी एंट्री घेऊन चाकूचे धाकवर बलात्कार केला, अशी बातमी, अशी माहिती आम्हाला त्यावेळेस प्राप्त झाली होती 8, 8, 8:30 वाजता दरम्यान. लगेच पोलिसांनी, आमचे डाबकी रोडचे जे ठाणेदार आहेत, त्यांनी लगेच गंभीरता दाखवून FIR दाखल केला होता. परंतु तो आरोपी त्यावेळेस पळून गेला होता आणि <clears throat> आरोपीचं जे नाव होतं तौहिद खान समीर खान बैद आणि 28 वर्षाचा आरोपी होता. आणि नंतर असा माहिती भेटली की आरोपीची पार्श्वभूमी पण गुन्हेगारीची आहे, त्याचे अगोदरचे पण 5 गुन्हे होते आणि त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा पोलिसांनी घेतला होता आणि तो बेलवर रिलीज पण झाला होता. तर 6 तारखेला जेव्हा ही घटना झाली होती तेव्हा त्याच्यानंतर FIR दाखल करण्यात आला होता तत्काल आणि तत्काल आमची 4 पथक रवाना झाले होते, 2 LCBचे आणि 2 लोकल पोलीस स्टेशनचे. याच्यामध्ये एक पार्श्वभूमी अशी पण आहे की त्यावेळेस आमचा गणपतीचा बंदोबस्त आणि ईदचा बंदोबस्तसुद्धा सुरू होता, कारण की 7 तारखेला अकोटमध्ये एक मोठ्या प्रमाणात गणपतीचा विसर्जन असतो, नंतर 8 तारखेला बालापूरमध्ये ईदची जुलूस होती, नंतर 9 तारखेला सिटीमध्ये होती. तर आमचं जे रिसोर्सेस होते, काही रिसोर्सेस गणपती आणि ईद बंदोबस्तमध्ये पण आमचे व्यस्त होते. तरीसुद्धा हे गुन्ह्याची दखल घेऊन, गंभीरता घेऊन त्याच्यावर आमचे 4 पथक रवाना झाले होते. हे आमचे पथक <clears throat> कमीत कमी 4 दिवसमध्ये 5000 किलोमीटरचा त्यांनी ट्रॅव्हल केलेला आहे. भुसावल, खामगाव, सुरत, अहमदाबाद, अहमदाबादवरून फ्लाईटनी दिल्ली, नंतर आग्रा, नंतर ट्रेननी भोपाल, झाशी, देवास, शिवपुरी, गुना असा ट्रॅव्हल 5000 किलोमीटरचा कमीत कमी 10 जिल्ह्याचा आणि 5 स्टेट्समध्ये Maharashtra, Gujarat, Delhi NCR, UP, MP असा आमचे पथकचा हे ट्रॅव्हल झालेला आहे. टोटल आमचे 10 अधिकारी, 40 कर्मचारी हे केसवर आमचा लक्ष होता, कारण की एक संवेदनशील केस होता, गंभीर केस होता आणि घटना खूप अतिशय दुर्दैवी होती. तर हे लक्षात घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी स्वतः तिथे SP सोबत माझी बोलणी झालेली होती. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेळोवेळी नाकाबंदी पण प्रत्येक SPनी लावली होती. हे केसमध्ये GRP आणि RPF यांचा पण आम्हाला खूप सहयोग भेटला प्रत्येक रिजनमध्ये आणि आमचा टेक्निकल सर्व्हिलियन्स, आमचा ह्युमन इंटेलिजन्स, आमचे इन्फॉर्मर नेटवर्क खूप अतिशय चांगल्या पद्धतीचा आमचा इन्फॉर्मर नेटवर्क आणि टेक्निकल सर्व्हिलियन्स आमच्या याच्यामध्ये केंद्रित होता आणि वापर झाला होता. टोटल 250 CCTV कॅमेरे चेक झालेले होते आणि 12 ट्रेन्स पूर्णपणे RPF आणि GRPची मदतून आम्ही सर्च केले होते. तरीसुद्धा आरोपीची पार्श्वभूमी होती गुन्हेगारीची, त्यामुळे थोडासा केस कॉम्प्लेक्स झाला होता. त्यांना पोलिसांची थोडीफार वर्किंग पण माहीत होती. तर काल रात्री इंदोरमध्ये काल रात्री आम्ही एक ट्रॅप लावला होता आरोपीचा, जे आम्हाला लोकेशन आम्हाला भेटली होती. काल रात्री आम्हाला आरोपी इंदोरमध्ये आमचे LCBचे पथकने शंकर शेलके PI साहेबांचे अध्यक्षतेखाली गणेश ढोले व हसन व इतर आमचे कर्मचारी होते, ज्यांनी आरोपीला काल रात्री अटक केलेली आहे. आरोपी सुद्धा आता आमचे कस्टडीमध्ये आहे आणि आज आम्ही आरोपी ची PCRची मागणी पण करणार आहोत. तर मला फक्त याच्यामध्ये एक दुर्दैवी घटना आहे, परंतु आनंद याचा होत आहे की खूप अतिशय मेहनतून आणि परिश्रमच्या नंतर हे आम्हाला आरोपी आमचे कस्टडीमध्ये आलेला आहे आणि खूप परिश्रम आणि ट्रॅव्हल कमीत कमी 100 आवर्सचा ट्रॅव्हल आमचे पथकने केलेला आहे. तर मी आमचे टीमला पण खूप याच्यामध्ये यांना कॉंग्रॅच्युलेट करतो, धन्यवाद देतो. आणि फक्त सर्वांना एकच इशारा आहे, जे काही असे गुंडे प्रवृत्तीचे असे लोक असतील ते जगात कुठेही जाऊ शकतात गुन्हा करून, परंतु अकोला पोलीस म्हणजे ते भारतात कुठेही असो, जगात कुठेही असो, आम्ही तिथे जाऊन त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई त्याच्यावर करणार. हे आम्ही याच्यासाठी खूप सक्षम आहोत आणि सतर्क आहोत. तर आपल्याला फक्त एक माहिती देण्यासाठी आज एक प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केलेली आहे.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने इंदोर बायपासवर मोठ्या शिताफीने सापळा रचून आरोपीस जेरबंद केले आहे. या कारवाईत पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा व डाबकी रोड पोलीस ठाण्याचे अधिकारी, अंमलदार तसेच सायबर शाखेचे जवान सहभागी झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.